नमस्कार, Universal Story Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ही स्टोरी आहे अमांडा नावाच्या एका मुलीची. कनेक्टिकट, अमेरिका येथे राहणार असलेली ही मुलगी होती. तिने the secret वाचल्यानंतर एका छोट्याशा गोष्टीपासून तिने सुरुवात करायचं ठरवलं. एका पेनीची ब्रिटिश चलनाची नाणं तिने कल्पना करायचं ठरवलं. तिला ते नाणं भेटेल तेव्हा त्याची बाजू छापा असलेली वर असेल, हे नवं कोरं आणि चमकणारं असेल. त्याचबरोबर 1996 हे साल लिहिलेलं त्यावर असेल. ही कल्पना तिने अशी केली होती. तिच्यासाठी हे वर्ष खूप महत्त्वाचं होतं. तिला ते नाणं मिळणं फार गरजेचं होतं. तर 4 दिवस झाले असेल नाण्याची कल्पना न करून तिने काही दिवसातच अनेकदा त्याबद्दल विचार केला आणि ते तिने नाणं शोधण्याचा खूप प्रयत्न केला. फुटपाथवर आणि पार्किंगमध्ये ती शोधायचा प्रयत्न करत होती. तिने असं मनात ठरवलं की ते नाणं शोधण्याची मला गरज नाही, ते नाणं मला स्वतः सापडेल आणि मला स्वतः शोधेल. तिने नंतर एक दिवस त्या नाण्याचा विचार केला नाही. ते तिच्या लक्षातही नव्हतं. तिने एक दिवस नाण्याची कल्पना केली तसं ते एकही तिच्या लक्षात नव्हतं, एकही नाणं पाहिलं नव्हतं. मग एक दिवस ती सिनेमाला गेली, ते पण रात्रीची वेळ होती. तिथून बाहेर पडताना कुणास ठाऊक तिने इकडे तिकडे नजर फिरवली. तिला ते नाणं कसं, तिने ती नाण्याची कल्पना केली तसंच चमकदार नाणं तिला दिसलं. तिने ते लगेच न विचार करता ते नाणं उचलून घेतलं. त्याला हात लावण्यापूर्वी तिने हे पण पाहिलं होतं की त्या छापाची बाजू वर आहे का नाही, हे पाहिलं. तिने लगेच ते नाणं उचललं. जे वर्ष तिने कल्पना केली होती तेच वर्ष त्या नाण्यावर होतं. ती आश्चर्यचकित झाली. अक्षरशः तिला रडू पण आले की मी जे इमॅजिन केलं होतं, जे कल्पना केली होती तसं सेम टू सेम ती मला मिळालं. तिचा विश्वास पक्का होता. हे सगळं केलं तिने, एक छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली. तिने तिचा विश्वास बसावा म्हणून तिने असं हे केलं सगळं. मग कशी वाटली स्टोरी? आहे ना इंटरेस्टिंग? तुम्हाला हवं ते देण्यासाठी ब्रह्मांडाला वेळ लागत नाही. ही गोष्ट तुमची झाली आहे हा विश्वास ठेवायला हवा. हे जाणून आणि अनुभवण्याच्या जेवढा उशीर तुम्ही कराल तेवढं तुम्हाला रिझल्ट उशिरा मिळेल. याचं कारण हेच आहे. तुम्हाला ब्रह्मांडासाठी $1 काय मिलियन डॉलरसुद्धा देणं म्हणजे एक छोटीशी गोष्ट आहे. ती आपल्यासाठी मोठी असेल पण प्रकृतीसाठी नाही. तुम्हाला असं वाटतं ही मोठी गोष्ट आहे, माझी स्वप्न मोठी आहे, ही कशी पूर्ण होईल? तर एक लहान वस्तूपासून किंवा गोष्टीपासून सुरुवात करा. मग ते काही असो, आईस्क्रीम असो, चॉकलेट असो, खाण्याचा कोणताही पदार्थ असो. एखादं नाणं एखादं गाणं का असू दे ना, तर तुमच्यावर आहे. आकर्षणाचा नियम कसं काम करतो समजेल तुम्हाला. अजून एक सांगायचं नाही तर वारंवार तुम्ही नको असलेले विचार करत असतात, हे कसं शक्य आहे, एवढ्या वेळात कसं होईल, तेव्हा कल्पना करा ते झालं आहे, ती गोष्ट तुम्हाला मिळाली आहे. परत त्याचा विचार करत बसू नका. ते तुम्हाला मिळालं आहे असं ॲक्ट करा आणि मॅजिक बघा काय होतंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.